आजचे विद्यार्थी हे राष्ट्राचे उद्याचे नागरिक असून त्यांच्यावरच आपल्या राष्ट्राचे भवितव्य पूर्णतः अवलंबून आहे. आजच्या काळातल्या विद्यार्थ्यांचे बारकाईने निरीक्षण केल्यास असे दिसून येईल की आजचे विद्यार्थी अभ्यासात खूपच हुशार आहेत. अशा हुशार विद्यार्थ्यांना वेळीच योग्य मार्गदर्शन मिळाले तर ते जीवनात नक्कीच यशस्वी होतील. परिणामी राष्ट्राचे हित जोपासले जाईल. याची जबाबदारी ध्यानात घेऊन असिफ सेठ फाउंडेशनच्या वतीने नेहमीच अशा हुशार विद्यार्थ्यांना प्रोत्साहन लाभले आहे. शिक्षणाला पाठिंबा देण्यासाठी बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ उर्फ राजू सेठ यांनी आपल्या आसिफ राजू सेठ फाउंडेशनच्या माध्यमातून बेळगावातील इयत्ता 10वीमधील SSLC board परीक्षेत 90% किंवा त्याहून अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना रोख रुपये 25,000 रुपये बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. गेल्या वर्षी आयोजित करण्यात आलेल्या एका शालेय कार्यक्रमादरम्यान आमदार आसिफ सेठ यांनी हा शिष्यवृत्ती पुरस्कार प्रदान करण्याचे आश्वासन दिले होते. त्या आश्वासनाची आता पूर्तता झाली आहे. सदर कार्यक्रम बेळगाव शहरातील सरदार हायस्कूल येथे शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. या शिष्यवृत्ती प्रदान सोहळ्याप्रसंगी युवा नेते अमान सेठ यांच्यासह मुख्याध्यापक तसेच मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित करताना आमदार आसिफ सेठ यांनी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वाचा अभिमान व्यक्त केला आणि व्यक्ती आणि समाज दोघांचेही उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. आश्वासन दिल्याप्रमाणे 10वीच्या वार्षिक परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पाठिंबा दर्शवून आपण सदैव शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत शिक्षण हा यशस्वी जीवनाचा पाया आहे आणि अशा उपक्रमाद्वारे तरुणांना सक्षम बनवण्यात माझा विश्वास आहे, असे उद्गार यावेळी आमदार आसिफ सेठ यांनी काढले. या समारंभात युवा नेते अमान सेठ यांनीही आपले विचार मांडत विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे आणि समर्पणाचे कौतुक केले आणि आमदारांच्या नेतृत्वाखाली कार्य करत असलेले आसिफ राजू सेठ फाउंडेशन आपल्या भागातील शैक्षणिक सहाय्यासाठी एक संधी आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर जीवनाच्या विविध क्षेत्रात मार्गदर्शन करून नेहमीच प्रोत्साहित करत असते, असे सांगितले. आमदारांच्या औदार्याबद्दल आणि पाठिंब्याबद्दल विद्यार्थ्यांनी आभार मानत अनेकांनी नवा निर्धार करत शिक्षणाचे महत्त्व अधिक चांगल्या प्रकारे जाणून घेत जीवनात यशस्वी होण्यासाठी शपथ घेतली. अशा वैचारिक आणि मार्गदर्शनपर उपक्रमाद्वारे आसिफ राजू सेठ फाउंडेशनचे कार्य हे केवळ शैक्षणिक उत्कृष्टतेलाच नव्हे तर बेळगावच्या तरुणांसाठी सामाजिक जबाबदारीची भावना देखील अधोरेखित करते.